दोन हजार चोवीस प्रतिपदा आणि पौर्णिमेचा महाळ एकत्र आल्यामुळे आपण पौर्णिमेचा महाळ नक्की कधी करायचा याविषयीची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. उपाय मराठी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. माझे तुम्ही म्हाळाचे जे व्हिडिओ आहेत ते तुम्ही पूर्वीचे पाहिले असतील, नसतील तर अवश्य पहा. गणपती विसर्जनापासून ते म्हाळाच्यापर्यंत सर्व तिथी एकमेकाच्या एकत्र आल्यामुळे फार मोठा घोळ निर्माण झालेला आहे. जो पौर्णिमा तिथी आहे ती पौर्णिमा तिथी अनंत चतुर्दशीच्या दिवशी म्हणजे गणपती विसर्जनाच्या दिवशी अकरा वाजून सेहेचाळीस मिनिटांनी सुरू होते. म्हणजे खरी पौर्णिमेचा जो महाळ आहे तो गणपती विसर्जनाच्या दिवशीच आलेला आहे, परंतु आपण गणपती विसर्जन असल्यामुळे त्या दिवशी महाळ करू शकत नाही, म्हणून दुसऱ्या दिवशी गणपती विसर्जन आपलं दुसऱ्या दिवशी पौर्णिमा आणि प्रतिपदा एकत्र आलेली आहे, तर त्या दिवशी आपण पौर्णिमेचा माळ करायचा का? तर तिथंसुद्धा पौर्णिमा तिथी जी आहे ते सकाळी आठ वाजून सात मिनिटापर्यंत आहे, त्यामुळं तिथंसुद्धा आपण पौर्णिमाचा माळ करू शकत नाही, कारण प्रतिपदा ही आठ वाजून सात मिनिटानंतर सुरू होते, त्यामुळे पौर्णिमेचा माळ आपण प्रतिपदेचा माळ आपण दुपारी बाराच्या नंतर करायचा असतो, त्यामुळे तिथं प्रतिपदेचा माळ आपण करू शकतो. परंतु पौर्णिमेचा माळ जर करायचा असेल तर बाराच्या पुढे करायचा असतो. तिथं आपल्याला बारा वाजता पौर्णिमा तिथी नसल्यामुळे आपण अठरा तारखेला बुधवारी, ज्या दिवशी पौर्णिमा आहे आणि महाळ आहे, माला म्हणजे माळाचा पंधरवडा सुरू होतोय, त्या दिवशी आपण पौर्णिमेचा माळ करू शकत नाही. मात्र जी देवाची पौर्णिमा आहे, ज्यांना पौर्णिमेचा उपवास करायचा आहे, त्या पौर्णिमेला उगवती पौर्णिमा असल्यामुळे अठरा तारखेला तुम्ही ती पौर्णिमा धरू शकता आणि त्या दिवशी प्रतिपदेचा माळ आलेला आहे. गणपती विसर्जनाच्या दिवशीसुद्धा अकरा सत्तेचाळीस न स अकरा सेहेचाळीस नंतर सकाळी अकरा वाजून सेहेचाळीस मिनिटानंतर पौर्णिमा तिथी सुरू होते आहे. तिथं आपलं माळाचं खरं बारा वाजायच्या पुढं सुरू होतं आहे, पण गणपती विसर्जन महत्त्वाचे असल्यामुळे त्या दिवशी पूर्ण आपण गणपती विसर्जन करायचं आहे आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी आपण प्रतिपदान पौर्णिमेचा महाळ एकत्रित आलेला आहे, तर आपण इथंसुद्धा पौर्णिमा तिथीला आपण माळ करू शकत नाही. मग तो कधी करायचा? तर दाते पंचांगानुसार एकवीस तारखेला पौर्णिमेचा माळ तुम्ही करू शकता. ज्या दिवशी भरणी श्राद्ध आहे, चतुर्थी चतुर्थीचा माळ आहे, त्या दिवशी शुक्रवारी एकवी शनिवारी एकवीस तारखेला तुम्ही हा पौर्णिमेचा माळ करू शकता. नंतर चोवीस तारखेला तुम्ही अष्टमीचा माळ आहे त्या दिवशीसुद्धा करू शकता. एकोणतीस तारखेला तुम्ही द्वादशीचा माळ आहे त्या दिवशी करू शकता किंवा दोन ऑक्टोंबरला दोन ऑक्टोंबरला तुम्ही सर्वपित्री अमावस्या आलेली आहे तर त्या दिवशी तुम्ही पौर् पौर्णिमेचा माळ करू शकता. त्यामुळं हा मोठा एक गु म्हणजे मोठा विषय होता की पौर्णिमेचा माळ कधी करायचा. तर पौर्णिमेचा माळ तुम्ही सांगितलेल्या तारखेवर तुम्ही करा. एकवीस तारीख, चोवीस तारीख, एकोणतीस तारीख आणि दोन ऑक्टोंबर या दिवशी आपण माळ करून आपण पौर्णिमेचा जो माळ आहे तो करायचा आहे. आणि त्या त्या दिवशी जे आलेले माळ आहेत ते कराच, पण पौर्णिमेचा माळसुद्धा तुम्ही त्या तिथीला करू शकता. मात्र अठरा तारखेला तुम्ही पौर्णिमेचा माळ करू शकत नाही, कारण त्या दिवशी दुपारी बारा वाजेपर्यंत आपल्याला पौर्णिमा तिथी असणे फार गरजेचं आहे. कारण हे सगळे श्राद्धाचे विषय असतात किंवा महाळ असू द्या किंवा वर्षश्राद्धाचा कुठला विषय असू द्या, कोणत्याही विषयाला दुपारी बाराच्या पुढेच त्यांची पूजा करायची असते. म्हणून तुम्ही दुपारी बारा वाजता पूजा करणे फार गरजेचे आहे. म्हणून तुम्ही अठरा तारखेलासुद्धा पौर्णिमेचा माळ करू शकत नाही. तर सांगितल्या तिथीवर तुम्ही पौर्णिमेचा माळ करा आणि आपल्या पितृदेवतांना, ज्यांच्या घरी पौर्णिमेच्या दिवशी त्यांच्या घरातले पूर्वज मृत झालेले आहेत, त्यांनी हा माळ करून त्यांना प्रसन्न करून घ्यायचा आहे आणि त्यांचे शुभा शुभाशीर्वाद आपल्याला प्राप्त करायचे आहेत. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. ओम श्री पितृदेवताभ्यो नमः. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.